नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ऍक्ट ट्वेंटी न्यूज. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर स्वरूपात. संभाजी कॉलनीतील महानगरपालिकेच्या सार्वजनिक वाचनालयासमोरच गोपीनाथ रेड्डी कंपनी दररोज कचरा जाळते. रेड्डी कंपनीवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात गटाचे मनीष नरवडे यांनी केली आहे. सिडकोतील संभाजी कॉलनी या नागरी वसाहतीत मुलांना खेळण्यासाठी असलेली मैदानं तसेच अभ्यास करण्यासाठी असलेले वाचनालय टाकाऊ साहित्य पडल्याने अतिशय गलिच्छ आणि घाण झालेले आहे. मात्र याकडे प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. या भागातील मुलांना खेळण्यासाठी मैदान नाही, असंही नरवडे यांनी ऍक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना म्हटलं.
वार्ड क्रमांक बासष्ट संभाजी कॉलनी सिडको यांचा येथे सार्वजनिक वाचनालय आणि व्यायामशाळा महानगरपालिकेने दोन हजार बारा साली बांधून दिली होती. परंतु सहा महिने सुरळीत चालल्यानंतर ही व्यायामशाळा आणि वाचनालय कायमस्वरूपी बंद पडलेलं आहे. त्याला आता कचराकुंडीचं स्वरूप आलेलं आहे. त्या ठिकाणी वार्डातील नागरिक आणि रेड्डी कंपनी ही कचरा आणून टाकत असते आणि रेड्डी कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचरा रोज जाळत आहे. त्यामुळे परिसरामध्ये धूर हा मोठ्या प्रमाणामध्ये पसरून नागरिकांना श्वासोश्वासाचा त्रास आणि आजारी पडण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यामुळे माझं मनपा प्रशासनाला आणि मनपा आयुक्तांना विनंती आहे की त्यांनी वार्ड क्रमांक बासष्ट संभाजी कॉलनीतील व्यायामशाळेला भेट देऊन आणि सा वाचनालयाला भेट देऊन आपण ही सर्व समस्या जाणून घ्यावी आणि या ठिकाणी रेड्डी कंपनी रोज कचरा नियमितपणे जाळत आहेत. त्यामुळे रेड्डी कंपनीचा कंत्राट हे कायमस्वरूपी बंद करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी Republican Party of India Kharat पक्षाच्या वतीने मी मनीष नरवडे करत आहे.